Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
विद्यार्थ्यांना शासकीय दाखले वेळेत मिळावेत यासाठी maratha समाजाचे तहसीलदारांना निवेदन. शाळा महाविद्यालयातील प्रवेश प्रक्रिया सुरू असून विद्यार्थ्यांना विविध शासकीय दाखले आवश्यक असतात. शासकीय दाखले मिळवताना विद्यार्थ्यांना विविध अडचणी येत असल्याची बाब maratha समन्वयक अरुण देशमुख यांच्या लक्षात येताच त्यांनी याबाबत पुढाकार घेऊन कर्जत तहसील कार्यालय येथे विद्यार्थ्यांना शासकीय दाखले कमीत कमी दिवसात मिळावेत यासाठी sakalmaratha समाजाच्या वतीनं तहसीलदार शीतल रसाळ यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, समन्वयक उत्तम भोईर यांच्यासह अनिल भोसले, अरुण देशमुख, रत्नाकर बेडकर, कैलास मामले, मनोज लाड, हरेश मते, जगदीश देशमुख, संपत हडप, रमेश कदम आणि समाजबांधव उपस्थित होते. sakalmaratha समाज कर्जत raigad यांच्या वतीनं कर्जत तालुक्यातील विद्यार्थ्यांना शासकीय दाखले लवकरात लवकर मिळावेत यासाठी तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ यांना sakalmaratha समाज कर्जत raigadच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. maharashtra majhaकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
जय शिवराय. sakalmaratha समाजाच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ते दाखले मुलांची कंप्लेंट आहे का एक एक महिना दीड दीड महिना झाला अजून परत दाखले देत नाही. तर त्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि त्वरित दाखला देण्यात यावा. तहसीलदार साहेबांना आम्ही एवढं पण सांगितलं का sakalmaratha समाजाच्या वतीने आम्ही कॅम्प घेणार आहोत, तर आम्हाला तुम्ही एक तारीख द्या. तर तेही सांगितलं सोमवार ते शुक्रवारपर्यंत कधी पण घेता, आम्ही एक गुरुवारची तारीख निश्चित करणार आहे. गुरुवारच्या तारखे गुरुवारी जर किंवा सोमवारी कॅम्प घेतला तर त्याला त्वरित एक दिवसात दाखले देण्यात येतील. तरी sakalmaratha समाजाला जर कॅम्प असेल त्याविषयी सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.
आज माननीय तहसीलदार साहेब यांच्या दालनात येऊन sakalmaratha समाजाचे समन्वयक आणि विद्यार्थी आज ऍडमिशनसाठी प्रत्येक विद्यार्थ्याला अडचण येत आहे. प्रत्येक दाखले ज्या ठिकाणी आपल्याला डोमासियल पाहिजे, जातीचा दाखला पाहिजे, उत्पन्नाचे दाखले पाहिजेत, हे दाखले वेळेत न मिळाल्यामुळं ऍडमिशनची खूप गैरसोय होत आहे. त्यामुळं sakalmaratha समाजाच्याकडून अर्जंटली का नाही होईना पण तहसीलदारांना लवकरात लवकर मुलांना maratha समाजाच्या कसे दाखले मिळतील ह्या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तर sakalmaratha समाजाने आता सर्वच काही अचानकपणे जास्त संख्येने उपस्थित राहिले नाहीत, पण काय थोड्या संख्येने काय होईना पण मुलांना दाखले मिळाले पाहिजेत. त्याच अंती तहसीलदारांना हेही सांगितलेलं आहे का या येत्या 4 दिवसामध्ये मुलांसाठी लवकरात लवकर दाखले मिळण्यासाठी त्याचा कॅम्प सुद्धा आम्हाला हवा आहे आणि तसे तहसीलदार साहेबांनी सुद्धा त्यांनी शब्द दिलेला आहे, गुरुवारचा किंवा सोमवारी कॅम्प देण्यात येणार आहे.
गुरुवार.
तर sakalmaratha बांधवांना हीच विनंती आहे का आता जर ज्यांना दाखले कोणाला अडचण असेल तर आम्हाला संपर्क साधावा, अन्यथा जो कॅम्प आहे त्या कॅम्पमध्ये प्रत्येक मुलाला त्याच दिवशी दाखले देण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि तहसीलदार साहेबांनी तसा शब्द सुद्धा दिलेला आहे. या सांगते आमचे ज्येष्ठ maratha बांधव मनोहर आप्पा पाटील आहेत, रत्नाकर बडेकरजी आहेत, अरुण दादा पण आहेत, ते पण दोन शब्द बोलतील.
Maharashtra Majhala subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.